त्रिशताब्दी महोत्सव
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने जळगावमध्ये एक भव्य दिव्य असा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. सकाळी महिलांची मॅरेथॉन स्पर्धा या ठिकाणी झाली. त्यानंतर आता जवळपास तीनशे साडेतीनशे चारशे गाड्या फोर व्हीलर तीन चार तालुक्यातून त्यांची रॅली ही काढण्यात येणार आहे. राज्यभर देशभर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची जयंती हा जयंती उत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरा करण्याचा, मोठ्या जल्लोषामध्ये साजरा करण्यात येतोय. तीनशे वर्ष पूर्ण होत असल्यामुळे केंद्र सरकार असेल, राज्य सरकारच्या वतीने सुद्धा अतिशय जल्लोषात हा कार्यक्रम हाती घेण्यात आलेला आहे. त्याचाच एक भाग म्हणून आता जवळपास तीनशे साडेतीनशे गाड्या या ठिकाणी तीन तालुक्यात चार तालुक्यामध्ये दौरा करून पुन्हा जळगावला येतील.
हो, लाडक्या बहिणीच्या तपासणीमध्ये जवळपास दोन हजारपेक्षा जास्त लाडक्या बहिणी सरकारी कर्मचारी निघालेले आहेत.
नाही, मला असं वाटतं की आता त्याची तपासणी सुरू आहे, शेतामध्ये पडलेला आहे, तो सडतोय, त्याचे पंचनामे करावेच लागतील. आता ते काय बोलले, कोणत्या अँगलवरून बोलले याची मला कल्पना नाही, पण निश्चित शेतकऱ्याचं पीक जर कापून पडलेलं असेल तर त्यालाही आम्हाला त्याचा नुकसान भरपाई जी आहे, मुआवजा असेल तर द्यावा लागेल.
या ठिकाणी संजय राऊत असं म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवार यांचं कौतुक केलंय, त्यांनी दिल्लीची परवानगी घेतली असेल म्हणून त्यांनी कौतुक केलंय.
तर संजय पवारला काय, त्याला काही दुसरं काही कामं नसते ना, काही बडबड करत राहतो माणूस.
भाऊ, हे म्हटले की आपलं खडसे म्हटले की अजितदादांकडून मला ऑफर होती, परत त्यांनी पुनरुच्चार केला.
जाऊ द्यावं त्या खडसेंना काय, त्यांना कोणी पक्षामध्ये घेत नाही, ते इकडे तिकडे पळत फिरतायत, जाऊ द्या.
हो, धनगर धनगर समाज
अजितदादा आणि एकनाथ शिंदे दोघेही संवादात चांगलं नाही असं देवेंद्रजी म्हटलेले आहे.
असं कुठेच नाही. कोणी म्हटलं देवेंद्रजी, मला दाखवा.
इंडियन एक्सप्रेसच्या एका कार्यक्रमात ते म्हटलेले आहे आणि याच्यावर
नाही, त्यांनी सांगितलं की बा दोघांचे वेगळे आहे, एक प्रशासनाच्या बाबतीत वेगळे आहेत, एक लोकांच्या बाबतीमध्ये एकाचे मत वेगळे आहेत आणि दोघांचे स्वभाव वेगवेगळे आहेत, पण ते दोघांनाही म्हणजे शासनाला उलट चांगलं आहे अशा पद्धतीने ते बोललेले आहेत. वेगवेगळे आहेत म्हणजे ते काही काही एकमेकापासून विरोधात आहे असं म्हणलेलं नाही. तरी दोघांचे स्वभाव कसे आहेत, तुम्हाला कोण सोपं जातं असं विचारल्यावर त्यांनी जे उत्तर दिलं ते अतिशय चांगलं आणि मार्मिक होतं. मला असं वाटतं की त्याचा चुकीचा अर्थ आपण काढू नका.
भाऊ धनगर समाज भाऊ
याच्यावरूनच अमोल मिटकरी म्हटले आहे चार भिंतीच्या आत बोलायला पाहिजे होतं, अमोल मिटकरी म्हटले.
पालकमंत्रीपद कधीपर्यंत होणार आहे?
मला वाटत नाही असं की बोलण्याची गरज आहे. जे आहे ते ओपन आहे. त्यांनी दोघांचंही कौतुक केलेलं आहे, पण दोघांच्या स्वभावातला फरक त्यांनी सांगितलेला आहे आणि आम्ही तिन्ही मिळून आम्ही काम व्यवस्थित करतोय.
नाशिकचं पालकमंत्री नाशिकचं पालकमंत्रीपद कधीपर्यंत सॉल्व्ह होणार?
वाट बघू आपण आता, कुंभमेळा समोर आहे,
भाऊ धनगर समाजाच्या निधीची अडवणूक भाऊ धनगर समाजाच्या निधीची अडवणूक केली जाते असं गोपीचंद पडळकरांनी आरोप केलेला आहे.
कुठेच निधीची अडवणूक केली जात नाही. सगळ्या निधी आता आपण चोंडीला सहाशे एक्क्याऐंशी कोटी रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत, त्याचं सगळं प्लॅनिंग तयार होत आहे. तीर्थक्षेत्र विकासमधून मी या ठिकाणी जवळपास पाच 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 कोटी आपण म्हणजे अनेक ठिकाणी आपण या ठिकाणी निधी दिलेला आहे. ज्या ठिकाणी धनगर समाजाचं आमच्या लोकांचं वास्तव्य जास्त आहे त्या ठिकाणी सुद्धा आपण त्यांना मोठं सभागृह बांधायला पैसे निधी पूर्ण दिलेले आहेत. कुठेही असं नाही आहे की त्यांचा निधी कमी केला जातो आहे.
हो, ठाकरेंची शिवसेना मोर्चा काढणार आहे मुंबईच्या पावसात जो पाऊस.
ठीक आहे, शुभेच्छा त्यांना माझ्या, त्यांनी मोर्चा काढावा.
हो, दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन झाल्या दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन झाला तर आनंद होईल असं म्हटलंय रामदास आठवलेंनी. राष्ट्रवादी एक गटावर पुढे जाऊ शकते असं म्हटलंय त्यांनी.
ठीक आहे, आठवले काय म्हटले मला माहित नाही, ते त्यांचं मत असू शकतं.
हो, देवेंद्र फडणवीस ने शरद पवार जी की काफी तारीफ की है.
तो अच्छा है ना, क्या गाली देना चाहिए रोज? <laughs> आपको क्या लगता है, बस हमने एक दूसरे को गाली देनी चाहिए?
बिल्कुल नहीं, लेकिन विरोधक होकर तारीफ करते हैं तो
जो तो अच्छा है ना, इसलिए बहुत बड़ा कलेजा लगता है, बहुत बड़ा दिल लगता है. ये संजय राउत जैसा नहीं कि सुबह से लेके भू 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 करते रहो.
हो, अग, अगले टाइम में कुछ साथ में आने के कुछ चर्चा चल रही है
संजय राउत दो दिन के दौरे पर है.
किसकी?
इस इस कौतुक की वजह से.
नहीं, मुझे कुछ पता नहीं, मैं इतना बड़ा कोई नेता नहीं हूँ कि उनके बारे में मुझे जानकारी होगी या मुझे कुछ बताएंगे. मैं एक छोटा कार्यकर्ता हूँ, मुझे इसके बारे में कोई जानकारी नहीं. ठीक है.